नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, जिथे सणाचं महत्त्व, त्यामागचं शास्त्र आणि परंपरा आपल्याला एका सुंदर पद्धतीने उलगडून दाखवली जाते. आज आपण बोलणार आहोत रक्षाबंधन 2025 बद्दल. या दिवशी बहिणी आपल्या भावाला टिळा लावतात, औक्षण करतात आणि राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. भाऊही आपल्या बहिणीला आयुष्यभर रक्षणाचं वचन देतो. श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरा होणारा हा सण म्हणजेच रक्षाबंधन. हा फक्त राखी बांधण्याचा सण नाही, हिंदू धर्मातील भाऊ बहिणीच्या प्रेमाचं सर्वात सुंदर प्रतीक आहे. 2025मध्ये म्हणजेच यंदा हा सण कोणत्या दिवशी साजरा केला जाईल, या सणाची नेमकी तारीख काय आहे, याबद्दल लोकांच्या मनात अनेक प्रश्न आहेत. राखीचा सण 8 ऑगस्ट रोजी साजरा केला जाईल की 9 ऑगस्ट रोजी, याबद्दल लोकांमध्ये संभ्रम आहे. चला मग नेमका दिवस, शुभ मुहूर्त, तिथी सगळं जाणून घेऊया. यावर्षी श्रावणातील पौर्णिमा शुक्रवार 8 ऑगस्ट 2025 रोजी 2:12 सुरू होईल. पौर्णिमेची तिथी 9 ऑगस्ट 2025 शनिवारी दुपारी 1:24 संपेल. म्हणून रक्षाबंधन 9 ऑगस्ट रोजी शनिवारी साजरं करणं अधिक शुभ मानलं जातं. रक्षाबंधनाचा भद्रा काळाची माहिती. भद्रकाल असलेल्या वेळेत कोणतेही शुभ कार्य केले जात नाही, त्यामुळे दरवर्षी रक्षाबंधनाला भद्रकाल आवर्जून पाहिला जातो. राखी बांधण्यासाठी भद्रकाळ अत्यंत अशुभ मानला जातो. भद्रकाळात कोणतेही शुभ कार्य टाळावे, विशेषतः राखी बांधणे. भद्रकाळ सुरू होईल 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2:12 आणि भद्रकाळ समाप्त होईल 9 ऑगस्ट रोजी रात्री 1:12. त्यामुळे राखी बांधण्यासाठी योग्य वेळ 9 ऑगस्ट रोजी सकाळी 5:47 पासून दुपारी 1:24 पर्यंत आहे. राखी बांधण्याची विधी. प्रथम बहीण आपल्या भावाच्या कपाळावर टिळा लावते. त्यानंतर औक्षण करून उजव्या हातावर राखी बांधते, मिठाई भरवते आणि भावाच्या आरोग्य व दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. भाऊ तिला गिफ्ट देतो आणि जीवनभर रक्षण करण्याचं वचन देतो. हा सण प्रेम, विश्वास आणि नात्याच्या बळाचा उत्सव आहे. तर मंडळी, यावर्षी 2025मध्ये रक्षाबंधन शनिवारी 9 ऑगस्ट रोजी साजरं करा. भद्रकाळ टाळा आणि शुभ मुहूर्तामध्येच राखी बांधा. भाऊ बहिणीच्या नात्यातला हा सुंदर क्षण अजून खास बनवा. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.